मारू
तुकार ठरलं ग.
तुकार ठरलं ग,
येत्या दिवाळीला तुला
घेईल गोल साडी,
सलगा महिना नांदायला.
नको करू पांगडी.
नका करू पांगडी.
अरे पीठ माग्या
ही दिवाळी गेली, ती दिवाळी गेली,
2017 पासून तुमची गंमत पाहू राहिलो आम्ही.
गंमत पाहू राहिलो.
आता 2021 निघाला
कधी साडी घेणार?
मग आता 2 वर्ष लॉकडाऊन होते काय?
आणि मग ही दिवाळी गेली, ती दिवाळी गेली, कवा साडी घेतली तुम्ही?
घेणार आहे, घेणार आहे.
कधी घेणार आहे?
तिला म्हणा आता लॉकडाऊन उघडलंय,
हा
हा,
आम्ही दोघं गंगेवर बसणार आहे, एक एक रुपया गोळा करणार आहे.
हा हा
हा, मग तुला साडी घेणार आहे.
तो साहेब
साडी साडी काय करते म्हणा,
मागून कधी साडी घेणार आहे?
साडी
एकदम भारी, एकदम भारी, चकचकीत.
किती किती भारी, चकचकीत.
हा,
किती रुपयाची?
केवढ्याची?
60 रुपयाची.
ए नफर नाक्या,
टरमलो द्या. हा 60 रुपयाला साडी भेटते.
60 रुपयाची साडी. अहो बरोबर आहे मामा, त्यानं वरचा शून्य खोडला, त्यांनी पाहिला नाही.
काय झालं? काय झालं? म्हणजे याचं शिक्षण कमी झालं.
पाहायला नाही.
हा, शिक्षण म्हणजे साधं नाही झालं
हा,
साधन आहे.
त्याचं, भरपूर.
किती झालं? किती झालं?
आतापर्यंत 4 मास्तर बदलले,
मग
बरोबर आहे.
पण त्याच जागेवर.
तिथं थांबलो.
वर्ग आहे तोच, शाळा आहे तीच,
हा,
खड्ड
खड्डा आहे तोच, बेंच आहे तीच.
तोच
पण बेंच मोडला, पण हा काय मोडला नाही.
नाही नाही नाही,
मामा तिला सांगा, तुम्हाला तुला नांदायला यायचं.
हा अहो
जमणार नाही.
तू सोड, तू मागवाय बाय, तुला सांगतोय बाय,
आमची मुलगी खानदानी म्हणून,
मी बरी खानदानाची बाई आहे बर का.
आता आपली सटकली.
मी खानदानाची आहे म्हणून तुझा संसार केला.
आमची मुलगी खानदानी
हा, आता तू काय जनाबाईचं कीर्तन करीती सांग, शकू काकू
एखादा असती नाचायला गेली असती.
एखादी असती
सांगितलं
मी नाचत नाही, माझे पाय नाचत आहे.
पाय नाचा त्या जनाबाईचं कीर्तन करीत सुटली ती आता.
मग अजिबात पोर पाठवणार नाही म्हणा, अजिबात पाठवणार.
हे बा मामा, तुम्हाला सांगतोय
काय आहे तुमच्या घरी? काय आहे? काय आहे तुमच्या घरी?
काय आमच्या सारखं घराणं नाही.
हा
काय घरा नाही तुमचं?
आतापर्यंत माझ्या भावाला अमेरिकेचे पाहुणे पाहायला आले, ते पाहायला.
हा पाहाला
बरोबर.
हा,
तुमच्या घराण्यात घरात होत तरी काय?
घराणं आमचं साधं नाही,
हा
साधा नाही, लांब लांबून
हा,
मोठं घराणं आहे आमचं, साधं घराणं नाही.
सांग. साधा नाही,
म्हणजे लय मोठं घराणं आहे तुमचं. घराणं कोणचं आहे नेमकं?
आमचं घराणं आहे फाशी पाच द्यास.
हे बांबर बुसक्या
तुमच्या अवसर राहून दिसत आहे खरी तुम्ही फाशी पारडीचे. हा हा अजिबात पोर पाठवायची नाही.
मामा, तिला पाठवायचंय का नाही?
जमणार नाही, येणार नाही,
तुला नांदायला यावा लागल.
मग पहिला पोरगी कशी होती पाहिली ना?
तिला सांग,
येणार नाही, जमणार नाही.
येणार नाही, तुला यावा लागल.
हा,
लग्नाचा बघून वर्ष झाल्या तिनं गाय चक्रा मारून मारून
चक्रा मारू मारून तुकार ठरलो गे.
तुकार ठरलं ग, घेईल गोल साडी, नका करू पांगडी.
येत्या दिवाळीला तुला सलगा महिना नांदायला. तुला नांदायला यायचंय नाही का?
सासू सासराची किरकिर मोठी,
सासू सासऱ्याची किरकिर मोठी.
सासू सासऱ्याची किरकिर मोठी, तो धीर माझा
भलताच करतो खोडी,
करतो खोडी
येत नाही नांदयाला.
रिकामी गाडी.
रिकामी न्याव गाडी.
हा बा, हा आले खोडी.
हा देर
हा हा देर लय बेकार आहे.
हा देर, हा
त्याच्यासारखा माणूस नाही.
मग
हा तेवढा बुट्टा तेवढा खोटा आहे.
खोटा आहे.
मग
पाहिलं का ये?
हा
काय?
हा तेवढा बुट्टा आहे ना तेवढा
हा
थोडं खोटा आहे.
खोटा आहे.
अरे काही बोलू नका माझ्या भावाला.
काय
तुम्ही काल पुलाखाली होता तो.
काय करीत होता?
कागद गोळा करीत होतो. काय चावलं तो तू बी?
अरे तुझ्या गोण्या कुठे?
सांगतोय जरा दम आहे का नाही?
हे बाटल्या गोळा कर.
आतापर्यंत माझ्या भावानी
हा काय दिवा लावला मोठ्या उद्यावर नंतर पाहतो मुद्दा.
मोठ्या उद्यावर आहे, मोठ्या. हा आणि काय म्हणतोय भाऊ
उद्या नंतर कोण?
हा आता नाही
माझा साधानी भावाला म्हणत होती, दाखलो त्या देर माझा भलताच
हा
करतो खोडी
करतो खोडी, येत नाही नांदा याला.
रिकामी गाडी.
बाय तुला नांदा यायचंय का नाही?
जमणार नाही.
तुमचं घरदार पाहायला आलो होतो मी, स्वतः आलो होतो.
पाहिलं आले म्हणजे हा मामा
हा लोकाची माडी दाखवली, तुमची माडी कुठे आहे?
आमची माडी
हा
तुमच्या माडी होत काय काय होत
आणि ते पिंपळगावच्या पुलाखाली ते चिपटाचं कोणाच आहे?
तुमचं जे काय?
तुमचंच वाटत ते.
<laughs>
आमचंच ते, तीच मांडी आम
सुधरेल, लय सुधरेल घरा.
तुझं माझं जमणार नाही
का जमणार नाही?
जमणार नाही,
आता, तू मला पटत नाही,
पटत नाही,
पटत नाही.
पटत नाही म्हणे.
नाही पटत,
खरा का काय?
का पटत नाही?
नाही पटत,
नाही पटत.
इतक्या दिवस बरी पटली.
आता पटत नाही.
का पटत नाही?
नसल पटत, नसल पटत.
का
तू डवळीन दादा काळाय म्हणून.
अरे
तू मला पटत नाही, नाही जमणार आता.
येडापण नाही करू माणसाने. लोकच ऐकलं वाटोळ होतं.
आता काय गट्टूला झालं काय?
जमणार नाही.
या इकडे आपल्या आपल्या घरामध्ये या.
आपल्या आपल्या घरात
ये
आपले
आपलं
लईच माचा माचा करतय.
ए चमा चमा म्हण.
समा समा येडापण नाही करू माणसाने.
हा चमा चमा.
हा
लोकच ऐकलं वाटोळ होतं.
आता
तुझं माझं आता जमणार नाही.
ऐक ना पिंडीच्या पप्पा,
पप्पा म्हणले द्या तुला पप्पा वाढली भाऊ तो डिग्री.
डिग्री. अरे बाबा तो डेरी वाढू राहिला. डिग्री
ए कोण म्हणतं रे डेरी वाढू राहिला? हे वडलंगडीकर
हा
येडापण नाही करू माणसाने,
काय म्हणतो? काय झालं? डेरी वाढवू राहिला हा हा
येडापण नाही करू माणसाने. लक्ष द्या, येडापणा करू नये माणसाने.
बाय नाही जमणार आता, नाही जमणार.
हा का जमणार नाही? हा ऐका म्हणा, ऐका म्हणा, ऐक ना माझ्या बाबड्या,
तू मला पटत नाही, नाही जमणार, अजिबात जमणार नाही,
बाबड्या म्हणले तुला उद्या डाबड्या आहे म्हणत.
जमणार नाही, अजिबात जमणार नाही, अजिबात नाही.
तरी जमणार नाही. ऐका म्हणा. हे भो ऐक ना,
हो
बो म्हणले तुला भू बो कुत्रीला म्हणते हायड.
हे भू कोणला म्हणत्या?
यो यो
जमणार नाही.
हा का जमणार नाही?
तुला सांगतोय बाय, जमणार नाही म्हटलं ना, अजिबात जमणार नाही.
हा येडपणी करू माणसाने. ऐका म्हणा. हे शिवा ऐक ना,
गेले रे तू हवा, सत्यानाश झाला भाऊ परपंचाचा.
तुला सांगतो बायको माई, तू एवढा नेट करून का गागतो?
हे मागचे कानात आहे
तुझं माझं जमणार नाही आता, तर लगेच जमणार नाही.
जमणार नाही. हा का म्हणा.
तुला नोटीस
हो पप्पा इकडे या.
बोला.
नोटीस म्हणत्या, नोटीस.
नोटीस
नोटीस
हा
नोटीस ए बाबा
नोटीस म्हणा, जमणार नाही तुला नोटीस.
मला
हो, यांना कोणी पुरी देत नव्हतं.
हा
अहो यांना पोरी कोणी देत
घराला घरके मारू मारू आमच्या घराला माती ठेवली नाही तुम्ही.
हा, माती ठेवली नाही. मग आता आमच्या घराचं काम चालू होतं.
मग माती ठेवली नाही म्हणा.
हा ना जन्या काकू,
मग काम चालू होत,
जन्या काकू पाल आलती
घराचं काम चालू होतं का?
काम चालू होत.
दोन टाइम लक्ष्मण तात्या येऊन गेला माहितीये का? घराचं काम चालू होतं आमचं.
तरी पुरा नाही झालं.
ए, ए, तुला नोटीस
नोटीस
नोटीस.
पाठवली, नोटीस दिली सोडा चिठ्ठी.
ठेवली नोटीस दिली चिठ्ठी,
पाठवली नोटीस दिली सोडा चिठ्ठी.
पाठवली नोटीस दिली सोडा चिठ्ठी.
आता कशाला ग लागती चपाटी,
आता कशाला लागती पाटी,
आता कशाला ग लागती चपाटी.
आता कशाला लागती पाटी.
दंड कोर्टात भरील गे, तुझ्या जीवावर बायको दुसरी करी, अग तुझ्या जीवावर बायको दुसरी करी न गे,
करील गे तुझ्या जीवावर बायको दुसरीच करील, तुझ्या जीवावर बायको दुसरीच करील गे.
करी न गे.
हो पप्पा, हे कुठून आणले?
ए, ए, ए.
ये बेल्ल्याच्या बाजारातून आणले.
बेल्याच्या बाजार.
भेल्याच्या बाद.
हा हा आणला 2100 रुपयाला, हा आणला 1100 रुपयाला, हा नागराला बसतो म्हणून.
हा केवढ्याला आणला? आणि पलीकडचा का बरं?
ए, ए. नागराला बसलोय.
मग कशा
सांग रे सांग.
ते का बैल दिसत नाही?
नांगराला नाही बसत, तुम्हाला माहित आहे का?
काय झालं?
मग
नांगराला नाही, आवताला बसतो.
हा एकच झालं.
झाला का त्याच्यावर?
नागर नाव ते कसं?
पाठवली नोटीस दिली सोडा चिठी.
आता कशाला लागती चपाटी?
पाटी
पाठवली नोटीस दिली सोडा चिठी.
आता कशाला लागती पाटी गे,
आता कशा दंड कोर्टात भरील ग, तुझ्या जीवावर बायको.
दुसरी करी लगे
दुसरीच करील गे.
हा
म्हणजे दुसरी बायको करणार?
तुझ्या.
तुझ्या जीवावर बायको 56 करील ग.
ए 56 ए ए अरे 40 पार 40 वलडली ना तू आता.
ते काय भाकरी करून खायच्या काय? 56 बायका म्हणजे 56 बायका.
हा? तुला एकही भेटणार, तू चाललाय 56 करायला.
हा नसती पाठवली तुम्ही सोडा चिठ्ठी,
नसती पाठवली तुम्ही सोडाची टी,
नसती पाठवली तुम्ही सोडा चिठ्ठी.
नसती पाठवली तुम्ही सोडाची टी.
आले होते मी नांदायासाठी,
आले होते मी नांदायासाठी,
आले होते मी नांदायासाठी,
आले होते मी नांदायासाठी,
आले होते मी नांदायासाठी.
मी नांदायासाठी.
नांदना करीन गे अन तुमच्या जीवाला न बाय मी जीव,
जीवाच लावेल गे.
तुमच्या जीवाला न बाय मी जीव चलावीन ग,
अग
तुमच्या जीवाला बाई मी जीव लावील,
चलावीन ग.
अग
तुमच्या जीवाला बाई मी जीव लावील ग.
नसती पाठवली तुम्ही सोडा, आले होते मी नांदाया, मी नांदना करीन गे आणि तुमच्या जीवाला न बाय मी
तुम्ही सोडायची टी नांदायासाठी.
मी जीव लावील ग,
जीवाच लावेन ग.
तुमच्या जीवाचा मी जीवाची घेईल ग.
जीव घेईल का जीव लाविल? ए नफरिया,
हा जीव लावील म्हणली काय?
जीव घेन नाही
अरे बाबा तुमच्या जीवाला बाई मी जीवाचा लाविल, तुझं माझं जमणार नाही
लावील ग.
हाय
तरी जमणार नाही.
आता, तर लगेच जमणार नाही.
हो पप्पा,
काय झालं? हा बोला.
तू किती गोड बोलली आता जमणार नाही.
हा
जोरदार
हा
नाही नाही खरंय, नाही अवघड.
तिला सांग, दाजीला अवघड आहे म्हणा,
अवघड आहे?
मग
जमणार नाही.
कस का अवघड आहे?
दाजीना एक काय कुत्रा गल्लीत नाही ठुलं.
पुढे गेली मग
काऊन घेतले का?
एकही कुत्र गल्लीत ठेवलं नाही. काय काय
मग
मग काय केले?
झालं? काय
काय झालं म्हणजे त्या दिवशी कुत्र्या उचकीत नव्हता का?
काय
पुढे
मग काय मी काय कुत्र्याच्या भाकरी खातो काय? नफऱ्या नको लाडात येऊ.
हा म्हणजे कुठून आणलाय?
हा मुजिक ना बारागाव पिंपरीचा आहे.
हा
हा तो मुजिक बारागाव पिंपरीहून आणला,
संपत रोड याच्या कोण
संपत रोड्याच्या कारखान्यातला आहे तो. ए नफऱ्या काय पाहतो माकडं? हाय इकडे तिला म्हण नको लाडात येऊ, तो पुढं डोकं फोडू का रे?
तुला दगड आणून देऊ का?
नको लाडात येऊ, लाड लाड डोक्यावर बसली का, नको लाडात येऊ.
नको लाडात येऊ गे, लाडे लाडे डोक्यावर बसली ग, नको लाडात येऊ. पाणी तापवायचे.
पण बापाचं आता तुमच्या ह्याचं बघुलं होतं.
ए आमच्या काय म्हटलं रे?
अरे फुटका बघूला तर काय बोलत नाही पुढे.
ते बुलू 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 घालाय.
आहे आमच्या सारखं घराणं नाही काही होतं का म्हणती, एकच बघुल.
आखी चूल जायची त्यानं. काय काय करा लय मोठं कर.
मग
हा काय आणून दिलं?
मग काय आणून दिलं तुम्ही तिला? काय काय आणून दिलं?
कान बाय तोंडाला तोंड देऊ नको.
बोलच नाही बात.
मागच्या हप्त्यात तुला छटक गहू आणून दिलं, काय केलं?
धर धर.
हा.
धर.
छटा गो,
हा, काय कमी केलं तुला?
छटा गो.
मागच्या हप्त्यात तुला हा साखर दिली, हा अर्धा छटाक.
जीवाचा तवतळा होतो.
हा, आज एवढा खर्च केलाय. हा, धर धर मला धर.
धरेले धरेले एका इकडे.
तू कुठे?
ताप आला पाहिजे, ताप.
हा, बोलती पुढं पुढं.
गोळ्या गोळी गोळी दे.
हा, काय केले तू?
काय केलं म्हणजे?
हा, मागच्या हप्त्यात 1.5 रुपये दिला, तो किती दिवस पुरवला तो?
ए बाबा ए,
आहे
तो एक रुपया तर याच्याच कपाळाला ठोकला मी.
जमणार नाही, नाही जमणार. तुझं वागणं कसं? आहा, तुझं वागणं कसं? लई दिला ग मला त्रास. तुझं वागणं कसं?
तुझं वागणं कसं,
मला त्रास. तुझं वागणं कसं? तुझं वागणं कसं?
टररंग टररंग.
हा, लई दिला ग मला त्रास. तुझं वागणं कसं?
आ तुझं वागणं कसं, लई दिला ग मला त्रास.
आहा,
तुझं वागणं कसं,
वाईट वागणं तुझं ग लई,
लई वाईट वागणं तुझं ग लई.
वाईट वागणं तुझं ग लई.
ए वाईट वागणं तुझं ग लई.
सासूच्या अंगावर धावून जाई,
सासूच्या अंगावर धावून जाई,
सासूच्या अंगावर धावून जाई.
सासूच्या अंगावर धावून जाई.
तुला एकांती सांगली ग, जमणार नाही. तुझ्या जीवावर बायको दुसरी करीन, आणि तुझ्या जीवावर बायको दुसरी करीन ग,
अग तुझ्या जीवावर बायको दुसरी करील, तुझ्या जीवावर बायको दुसरी करील ग.
दुसरी करीन ग. तुझं वागणं कसं?
तररंग.
ए टरारंग, लई दिला ग मला त्रास तुझा, वाईट वागणं तुझं, सासूच्या अंगावर तुला एकांती सांगाले ग, तुझ्या जीवावर बायको दुसरी करीन ग.
तुझं वागणं कस, तुझं गलई धावून जाई ग करीन ग.
जमणार नाही,
दुसरी बायको माझं पण जमत नाही,
मग
माझंही जमत नाही.
माझं सुद्धा जमत नाही.
बाय,
काय बाय,
त्या दिवशी म्हातारी रडत होती ना.
हा म्हातारी
हा माझंही जमत नाही.
माझं पण जमत नाही आता.
तुला 17 मला 18
काय
रस्ते हा
रस्ते. बाय, तुला सांग, जमणार नाही,
नाही.
माझं पण जमत नाही.
नाही जमणार.
लाव रे मलाच जीवा, नको खाऊ घेच भावा, लाव मलाच जीवा,
अरे मला जीव
ओ लावरे मला जीव, नको खाऊ गीच भाव, लावरे मला जीव.
हे लावू मलाच जीवा, नको खाऊ घेच भावा, लाव मलाच जीवा.
तररंग तररंग. ओ लावरे मला जीव, नको खाऊ गीच भाव, लावरे मला जीव.
गोडी गोडी केलं या पापा,
गोडी गोडी न केलं या पाप,
गोडी गोडी केलं या पापा.
गोडी गोडी न केलं या पाप.
ओ भूषण
पोटी आला तुझ्या बापाचा बाप,
पोटी आला तुमच्या बापाचा बाप, पोटी आला तुमच्या बापाचा बाप.
बारस कोर्टात गाजी न ग, तुमच्या जीवाला न बाई
जीवाचा लावी ग.
लाविल ग.
काय म्हटली तू?
या पुढे या अशी.
तुमच्या जीवाला बाई मी जीवाचा लावी ग.
लावरे मलाच जीवा नको खाऊ घेच भाव लाव, गोडी गोडी
आहा, अरे मलाच जीव केलं या पाप,
पोटी आला तुमच्या बापाचा बाप, बारस कोर्टात गाजी न ग, तुमच्या जीवाला न बाई मी बांधून नेईन ग.
बापाचा बाप काजी ग. म्हणजे पोराच्या जीवावर उड्या मारती काय? एवढं मोठं पोर झालंय, म्हणजे या पोराला पोराच्या जीवावर, पोराच्या जीवावर तुम्हाला तर
हा पोराला विचारा तर पप्पाचा का मम्मीचा आहे म्हणा.
हा पप्पाचा आहे का मम्मीचा आहे? काय रे, त्याला बांधी तोडली बा. ते या बाय तुला सांगतो, पोराच्या जीवावर उड्या मारू नको बरं का तुला.
का मा
पोर मोठं झालं म्हणून तू जमती ती काय? ए पोर मोठं झालं म्हणून जमती ती?
काय मा
हा पप्पाच आहे म्हणा, पप्पाचा, पप्पाचा आहे म्हणा, पप्पाचा आहे म्हणा,
बापाचा म्हण ना बाबा.
पप्पाचा आहे, पप्पाचा. काय माझ्या बाजू लावून धरली का नाही त्यानं?
तुम्ही एक काम करा.
हा
ये पोर.
हा आतापर्यंत बरोबरच पोरग झालंय, तुला माहितीये का? अजून ते दुधावर आहे. हा त्या बाटली आणतोय.
ती.
कोणती रे?
हा, देशी.
ए देशी, याला घे रे कोपऱ्या तिकडं.
हा,
अरे बाबा त्या बाटलीत दूध भरून पितो, त्याला एक ते
ते पुढलं लबार लबार.
मग ते.